शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? आज आपण कांदा पोहे बनवणार आहे. मी त्यासाठी 2 कांदे, 5-6 मिरच्या, 5-6 कढीपत्त्याचे पानं आणि लसूण, राई, शेंगदाणे घेतले, ते आता फ्राय करून घेणार आहे. आणि एक टॅमॅटो. हे 300 ग्राम पोहे घेतले. तर शेंगदाणे फ्राय करून घेणार आहे. आता पोहे धुवून घेतले. पत्ता, मिरची, लसूण, अद्रक पण घालू शकता, कांदा, टॅमॅटो घातलाय. आता मीठ, जेवढे पोहे असतील तेवढा एक चम्मच, अर्धा चम्मच हळद, पोहे आता हे ढवळून घ्यायचे. शेंगदाणे आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. वरून थोडं पाणी शिंपडायचं जेणेकरून ओलसर पोहे होतील, सुके सुके नाही लागणार. आता कोथिंबीर वरून घालायची.